आपल्यावर लहानपणापासून वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार होत असतात आणि परंपरेनं चालत आलेल्या काही गोष्टी आपण मानत असतो, म्हणजेच गृहीत धरत असतो. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे माणूस देव बनू शकतो, देवाला प्राप्त करू शकतो किंवा माणसाच्या अंगात देव येऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, परिवर्तन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपणास महाराष्ट्र शासनाचा जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा मधील अनुसूची क्रमांक दोन याबाबत थोडक्यात माहिती सांगणार आहे. ही अनुसूची चमत्कारासंदर्भात आहे. आपणास विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आवडला तर लाईक करा, मोठ्या प्रमाणात शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लहानपणापासूनच्या संस्कारामुळे माणसाच्या अंगात देव येऊ शकतो किंवा माणूस देव बनू शकतो. हा संस्कार कळत नकळत आपल्यावर होत असतो. देव बनण्याच्या किंवा देवाला प्राप्त करण्याच्या या प्रक्रियेमध्ये एखादा माणूस एखाद्या माणसानं जास्त प्रार्थना केली, जास्त भक्ती केली, जास्त जप तप केला, योग केला, जास्त पूजा अर्चा केली तर त्याला आधी सिद्धी प्राप्त होते. देवप्राप्तीच्या आधी सिद्धी प्राप्त होते. एकदा का सिद्धी प्राप्त झाली की ज्या कोणाला सिद्धी प्राप्त होते त्याला तीन गोष्टीचं सामर्थ्य येतं, तीन गोष्टी त्याला प्राप्त होतात. कोणत्याही प्रकारचा चमत्कार करता येतो, कुणाचेही आणि कसलेही रोग बरे करता येतात, कुणाचंही भूत भविष्य वर्तमान आपोआप कळतं. ज्याला साक्षात्कार होतो त्याला या गोष्टी प्राप्त होतात असं म्हटलं जातं. तसंच साक्षात्कार झाला त्याला सगळ्या सृष्टीचं ज्ञान मिळतं अशी ही मान्यता आपल्याकडं आहे. म्हणून आपल्याकडं शेकडो लाखो गॉडमॅन आहेत, बाबा आहेत, बुवा आहेत. गॉडमॅन म्हणजे स्वतःच दैवी शक्ती असल्याचा अथवा स्वतःच देव असल्याचा आभास निर्माण करतो तो. चमत्कार म्हणजे विज्ञानाला विदग्ध नसलेल्या, विज्ञानाला माहीत नसलेल्या मार्गानं आपोआप एखादी गोष्ट घडते वा घडवली जाते त्याला चमत्कार असं म्हणतात. भारतात व महाराष्ट्रात अनेक चमत्कार करणारे बाबा, बुवा, महाराज झाले आहेत व आजही आहेत. अशा दोन चमत्कार करणाऱ्या बाबाबद्दल आपणास थोडक्यात माहिती सांगतो. त्यापैकी एक म्हणजे विदर्भातले गुलाबबाबा. हे गुलाबबाबा ज्याला अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक प्राध्यापक श्याम मानव सर यांनी एक्सपोज केलं, ढोंग करतो, फसवतो हे सिद्ध केलं, ते गुलाबबाबा असा दावा करायचे की हवेतून हात फिरवायचे, खडीसाखर निर्माण करायचे, हवेतून हात फिरवायचे, गुलाबाचं फूल निर्माण करायचे. एवढंच नाही तर त्यांच्या गाडीतलं पेट्रोल किंवा डिझेल संपलं की भक्ताला सांगायचे की बादलीवर पाणी घेऊन ये, त्याच्यामध्ये बाबा बोट बुडवायचे, पाण्याचं रूपांतर तेलात व्हायचं, गाडीत टाकलं जायचं. अशा प्रकारचा चमत्कार करण्याचा दावा ते व त्याचे भक्त करायचे. ज्या गोष्टी आपल्या हातात व आपण घातलेल्या शर्टाच्या बाह्याच्या खिशात लपवता येतात त्याच हात चलाकीनं काढून दाखवता येतात. जर असं पाण्यात बोट बुडवून तेल निर्माण करता आलं असतं तर आज जे एवढं पेट्रोल डिझेल महाग आहे ते सुद्धा फुकट भेटलं असतं. दुसरे खूप मोठे बाबा होऊन गेले ते म्हणजे पुट्टपर्तीचे सत्य साई बाबा. हे बाबा यांचं नाव आपण ऐकलं असणार की हे बाबा काय करायचे तर एखादा सर्वसामान्य माणूस त्यांच्या दर्शनाला गेला तर हवेमध्ये हात फिरवायचे आणि विभूती काढून द्यायचे.
एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री दर्शनाला गेले तर त्यांना सोन्याची अंगठी हवेत हात फिरवून काढून द्यायचे आणि आपल्या देशाचे पंतप्रधान दर्शनाला गेले तर त्यांना सोन्याची चेन हवेत हात फिरवून काढून द्यायचे. बाबांनी काय भारी चमत्कार केला असं आपणास वाटायचं व भक्तिभावानं आपण नमस्कार करायचो. मंत्री व पंतप्रधान दर्शनाला जायचे. राज्याचे व देशाचे खूप मोठे प्रश्न असतात. अंगठी निर्माण करून देण्यापेक्षा एखादी तोफ, एखादं लढाऊ विमान किंवा लढाऊ जहाज निर्माण करून द्यायचं सोडून हे काय अंगठी चेन देतात असा विचार कुणीच करत नाही. आपणास मगाशी सांगितलं की ज्या गोष्टी आपल्या शर्टाच्या बाह्यात लपवता येतात त्याच हात चलाखीनं काढून दाखवता येतात. खडीसाखर व अंगठी चेन निर्माण करणं आपणही शिकू शकतो. सारे चमत्कार खोटे असतात, क्लुप्ती असते, काही रासायनिक प्रयोग असतात, काही विज्ञानाचे प्रयोग असतात किंवा हातचलाखी असते. कुणातच दैवी शक्ती नसते. सारे बाबा खोटेच असतात. जो चमत्कार करतो तो मूर्ख असतो, विश्वास ठेवतो तो बावळट असतो. या बाबतीत अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती गेले चाळीस वर्षे आव्हान टाकत आलेली आहे की आम्ही तपासणी केल्यानंतर कुणीही चमत्कार केला तर तीस लाखाचं बक्षीस आहे. गेल्या चाळीस वर्षात हे बक्षीस कुणीही जिंकलेलं नाही, कुणीही चमत्कार सिद्ध केलेला नाही. म्हणून महाराष्ट्र शासनानं जादूटोणा विरोधी कायद्यामध्ये अनुसूची कलम दोन आणलेला आहे. आता मी या कायद्यातील अनुसूची दोन सांगतोय. एखाद्या व्यक्तीनं तथाकथित चमत्कारांचा प्रयोग प्रदर्शित करून त्याद्वारे आर्थिक प्राप्ती करणे आणि अशा तथाकथित चमत्कारांचा प्रचार व प्रसार करून लोकांना फसवणे, ठकवणे आणि त्यांच्यावर दहशत बसवणे हा कायद्यानं गुन्हा ठरेल. आता सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा नंतर जो कोणी चमत्कार करेल त्याला या कायद्यानुसार अटक होऊ शकते, शिक्षा होऊ शकते. संतांनी चमत्कार केले असं आपल्याकडे मानलं जातं. याबाबत मी आपणास विनंती करतो की या विषयावरील प्राध्यापक श्री श्याम मानव सर यांच्या व्याख्यानाची लिंक मी आपणास डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, आपण ती पाहावी. तसंच वेगवेगळ्या पद्धतीचे चमत्कार करत असल्याचे दावे केले जातात, या विषयाची व्हिडिओ लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, ती पाहावी. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.